महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील रायगड जिल्ह्यात वसलेलं Matheran हे एक थंड हवेचं तसेच नयनरम्य हिल स्टेशन आहे. Matheranची सुंदरता जितकी पावसाळ्यात खुलून दिसते तितकीच हिवाळ्यात सुद्धा पाहण्यासारखी असते. दूरवरून पसरलेली सह्याद्री आणि दाट धुक्यात हरवलेले नागमोडे वळणाचे रस्ते, तसेच या Matheranच्या माथ्यावर असलेले हे कड्यावरचे गणपती बाप्पा आणि मुख्य म्हणजे इथे असलेली ही टॉय ट्रेन जी सह्याद्रीच्या कुशीतून प्रवास करत आपल्याला एक वेगळाच अनुभव देते. या टॉय ट्रेनचा अनुभव घेण्यासाठी लोक दूरवरून Matheranला येत असतात आणि या सौंदर्याला कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी आपण निघालो आहोत Matheran हिल स्टेशनला. मित्रांनो, Matheran मुंबईपासून सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर आणि पुणेपासून एकशे सोळा किलोमीटर हे मुंबई पुणे जुन्या राष्ट्रीय महामार्ग लगत असल्याने या ठिकाणी जाण्यासाठी अनेक प्रवासाचे पर्याय उपलब्ध आहेत. जर आपण मुंबई पुणे लोकल ट्रेनने येत असणार तर Neral हे Matheranच्या सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहेत. आणि हो, Neral स्टेशनच्या बाजूलाच Matheranला जाण्यासाठी सकाळची आठ पन्नासची टॉय ट्रेन असते, जी सह्याद्रीच्या डोंगररांगामधून प्रवास करत हळूहळू Matheranपर्यंत पोहोचवते. मित्रांनो, या टॉय ट्रेनमधून प्रवास करताना दूरवरून पसरलेली सह्याद्रीच्या पर्वतरांगा खूपच सुंदर दिसतात. हा निसर्ग अनुभव करत आपण हळूहळू लहानच्या जुमापट्टी स्टेशनजवळ पोहोचतो. हे स्टेशन Matheranच्या डोंगररांगाच्या अगदी मधोमध वसलेलं आहे. इथे काही स्थानिक आदिवासी लोक फळं विकण्यासाठी येत असतात. आणि हो मित्रांनो, या प्रवासादरम्यान डोळ्यासमोर येणारी ही डोंगरामध्ये वसलेली आदिवासींची साधी वस्ती आणि घरं नजरेत पडतात. निसर्गाच्या अगदी जवळ राहणारी ही घरं आणि इथे राहणारी ही माणसं या संपूर्ण प्रवासात एक अतिशय सुंदर छायाचित्र निर्माण करतात. मित्रांनो, जुमापट्टी स्टेशन आणि वॉटर पॉइंट स्टेशन पार करून आपण येऊन पोहोचतो या कड्यावरचे गणपती बाप्पाजवळ. हे कड्यावरचे गणपती बाप्पा जो पूर्णपणे दगडात कोरून तयार केला गेला आहे. इथे जाण्यासाठी आपल्याला टॉय ट्रेनमधून नाही तर दोन किलोमीटरचा ट्रॅक करावा लागतो. जर आपण पर्सनल बाईकने येत असणार तर आपण सहज या गणपती बाप्पाजवळ जाऊ शकतात.
मित्रांनो, अशा प्रकारे व्ह्यू अनुभव करत फायनली आपण टॉय ट्रेनचा प्रवास करून आपण येऊन पोहोचतो Matheranच्या हिल स्टेशनजवळ. हा झाला Matheranचा येण्याचा पहिला पर्याय आणि दुसरा पर्याय म्हणजे टॅक्सी किंवा तुमची पर्सनल बाईक. आणि हो, जर तुमची Neral स्टेशनवरून टॉय ट्रेन मिस झाली असेल तर तिथे उपलब्ध असलेली टॅक्सी ठराविक शुल्क घेऊन तुम्हाला थेट Matheranच्या पार्किंग गेटपर्यंत सोडतील. आमच्याकडे बाईक असल्यामुळे आम्ही निघालो बाईकने. जाताना सुंदर रोड, नागमोडी वळणाचे रस्ते आणि आजूबाजूला पसरलेली सह्याद्रीची पर्वतरांग खूपच सुंदर दिसत होती. आणि तिथून ड्रोन शॉट घेऊन आपण येऊन पोहोचतो Matheranच्या एंट्री गेटवर. मित्रांनो, Matheranच्या एंट्री गेटच्या बाजूलाच गाडी पार्क करून आपल्याला जायचं आहे Matheranच्या हिल स्टेशनजवळ. मित्रांनो, Matheran सह्याद्रीच्या मधोमध वसलेला आहे. इथे नो व्हेकल झोन असल्यामुळे Matheran महाराष्ट्रातील एकमेव पोल्युशन फ्री हिल स्टेशन म्हणून ओळखला जातो. Matheran हे माथे आणि रान या दोन्ही मराठी शब्दावरून बनलेलं आहे, ज्याचा अर्थ होतो कपालावरचे जंगल. आणि हो मित्रांनो, अठराशे पन्नासमध्ये ठाण्याच्या तत्कालीन कलेक्टर वीज पॉईंट मॅलेट यांनी Matheranचा शोध लावला आणि ब्रिटिश काळात Matheranला हिल स्टेशन म्हणून जाहीर करण्यात आला. मित्रांनो, थोडंच पुढे आल्यावर आपल्याला या तिकीट काउंटरकडून पन्नास रुपयाचं तिकीट काढून आपल्याला जायचं आहे Matheranकडे. जसं आपण या गेटच्या आत एंट्री केल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येते ही अर्धवर्तुळाकार असलेली ही कमान, जी खूपच सुंदर दिसते आणि ही कमान बहुतेक माकडापासून संरक्षण करण्यासाठी तयार केली गेली असावी, जेणेकरून येथे येणाऱ्या पर्यटकांना कोणताही त्रास होऊ नये.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Matheran गिरिस्थान नगर परिषद Matheran नगरी में आपका हार्दिक स्वागत करती है. महाराष्ट्र के इस सुंदर, प्रदूषण मुक्त और ऐतिहासिक धरोहर से समृद्ध Matheran hill station की आपकी यात्रा हमें अत्यंत हर्षित करती है. आप इस समय Matheran के प्रवेश द्वार दस्तूरी नाका इस स्थान पर है. दस्तूरी नाका से Matheran के मुख्य बाजार तक की दूरी तीन किलोमीटर है. आपकी सुविधा के लिए दस्तूरी नाका से मुख्य बाजार तक पहुंचने के लिए घुड़सवारी, ई रिक्शा, Aman Lodge से Matheran मिनी ट्रेन, शटल सेवा, ये विकल्प उपलब्ध हैं.
मित्रांनो, या कमानीच्या बाहेर पडल्यानंतर थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला इथे ई रिक्षा स्टँड दिसतो. या ई रिक्षा ठराविक शुल्क घेऊन आपल्याला Matheranपर्यंत सोडतात. आणि जर तुम्हाला मिनी टॉय ट्रेनचा प्रवास करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे.
मित्रांनो, थोडेच व्ह्यू अनुभव करत पुढे चालत आल्यावर आपण येऊन पोहोचतो या Aman Lodge या स्टेशनवर. हे स्टेशन Matheranला जाण्यासाठी शेवटचं टॉय ट्रेन स्टेशन आहे. Aman लॉजवरून Matheran फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे, म्हणूनच आपण इथून पायीही जाऊ शकतो. आणि जर तुम्हाला टॉय ट्रेनचा प्रवास करायचा असेल तर इथल्या तिकीट काउंटरवरून पन्नास रुपयाचं तिकीट काढून या ट्रेनची मजा घेऊ शकता. मित्रांनो, Neral आणि Matheran ही टॉय ट्रेन एकोणीसशे सात साली सुरू करण्यात आली. ब्रिटिश काळात Matheran एक महत्त्वाचं थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे इथे पोहोचणं सोपं व्हावं या उद्देशाने ही अरुंद मार्गाची रेल्वे लाईन तयार करण्यात आली. या रेल्वे मार्गाची रचना इतकी खास आहे की सह्याद्रीच्या डोंगरामधून निसर्गाचा कुठलाही मोठी हानी न करता ही ट्रेन वळणावळणाने पुढे जाते. साधारण वीस किलोमीटर लांबीचा हा प्रवास बोगदे, वळणं, दऱ्या आणि घनदाट जंगलातून जातो. म्हणून हा प्रवास फक्त प्रवास न राहता एक अनुभव बनतो. विशेष म्हणजे शंभर वर्षाहून अधिक काल सह्याद्रीच्या कुशीतून Matheranकडे जाणारा हा प्रवास आजही तसाच जिवंत आहे. मित्रांनो, Matheranची खास गोष्ट म्हणजे ही टॉय ट्रेन, ज्या टॉय ट्रेनचा प्रवास करण्यासाठी लोक दूरवरून Matheranला येत असतात. अशा प्रकारे काही मिनिटाचा प्रवास करत फायनली आपण येऊन पोहोचतो Matheran हिल स्टेशनवर. मित्रांनो, Matheran हे समुद्रपाटीपासून सुमारे दोन हजार सहाशे पंचवीस फूट उंचीवर वसलेलं एक थंड हवेचं तसेच हिल स्टेशन आहे. संपूर्ण Matheran घनदाट झाडांनी तसेच विविध लाल पायवाटांनी वेढलेलं आहे. या पठाराची बरीच टोके पूर्व, पश्चिम व दक्षिणकडे कोसळलेले आहेत. या कड्यांना पॉइंट्स असे म्हटले जाते. Matheranमध्ये तसेच बरेच पॉइंट आहेत. आणि हो, Matheranचा परिसर आकाराने खूप मोठा असल्याकारणाने संपूर्ण पॉइंट एका दिवसात कव्हर करणे शक्य नाही, म्हणून संपूर्ण पॉइंट एका दिवसात होईल तेवढे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, Matheran स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही पहिली रूम बघितली, जी होती पर डे बाराशे रुपये. ही रूम आमच्यासाठी खूपच सुंदर आणि फ्रेंडली होती. जर आपण पण Matheranला फॅमिलीसोबत या फ्रेंडसोबत येणार असतील तर स्टेशन बाजूला दिवाडकर नावाचं रिसॉर्ट आहे, ज्या रिसॉर्टमध्ये आपल्याला कमी बजेटमध्ये आपल्याला रूम मिळून जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे फ्रेश होऊन आम्ही निघालो Matheranमधले पॉईंट कव्हर करण्यासाठी. पॉईंटकडे जाताना आपल्याला लागतो Matheranमधला मुख्य बाजारपेठ.
आणि इथे असलेले घोड्यांची सवारी, जे ठराविक शुल्क घेऊन Matheranमध्ये अनेक पॉईंट आपल्याला फिरून दाखवतात. पण आम्ही ठरवलं पायी प्रवास करायचा. घनदाट जंगल, सुंदर मातीचे रस्ते आणि दूरवरून दिसणारी सह्याद्री, चालताना मिळणारा हा तो शांत निसर्ग अनुभव खरंच खूपच खास वाटतो. आणि हो मित्रांनो, Matheran आकाराने मोठा असल्याने पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चारही दिशांना एकूण छत्तीस पॉईंटपेक्षा जास्त पॉईंट आहेत. म्हणून इथे जागोजागी दिशांतर्गत बोर्ड लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला आजूबाजूचे पॉईंट सहज ओळखता येतात. मित्रांनो, काही मिनिटाचा जंगल ट्रॅक करत आपण येऊन पोहोचतो या सुंदर इको पॉईंट जवळ. इथून आपल्याला प्रबळगड, कलावंती दुर्ग आणि चंदेरी किल्ला असे अनेक प्रसिद्ध गड स्पष्टपणे आपल्याला या पॉईंटवरून पाहायला मिळतात. आणि इथून ड्रोन उडवल्यावर वरून दिसणारी ही पूर्णपणे वेढलेली सह्याद्रीची रांग खरंच खूपच भव्य आणि मन मोहून टाकणारी वाटते. आणि हो मित्रांनो, पावसाळ्याच्या काळात या इको पॉईंटवरून आजूबाजूला वाहणारी धबधबे आपल्याला या पॉईंटवरून पाहायला मिळतात, जे या ठिकाणाचं सौंदर्य अजूनच वाढवतात. अशा प्रकारे इको पॉईंट कव्हर करून आल्यानंतर मित्रांनो, बाजूलाच आपल्याला दिसतं शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय. मित्रांनो, आत प्रवेश केल्यानंतर इथे आपल्याला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे पायांचे ठसे पाहायला मिळतात. हे ठसे पाहिल्यावर इतिहास किती जवळचा आहे याची जाणीव होते. आणि हो, या संग्रहालयामध्ये शिल्पकलेच्या माध्यमातून महाराजांच्या जीवनातील पराक्रम अतिशय प्रभावपणे दाखवले आहेत. हे शिल्प पाहताना अंगावर खरंच शहारे येतात.
इथे आपल्याला मराठा वीरांची अस्त्रशस्त्र पाहायला मिळतात, जी त्या काळात शत्रूंना पराभूत करण्यासाठी पूर्णपणे सक्षम होती. या सगळ्या गोष्टी मराठ्यांचा शौर्य, धैर्य आणि स्वराज्यांसाठी संघर्ष आपल्यासमोर जिवंत करतो.
एका खडीकर बेटावर वसलेला हा जबरदस्त जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी महाराजांनी अनेकदा प्रयत्न केले, पण यश आले नव्हते. जंजिऱ्यावर आलेली कलाल बांगडी.
मित्रांनो, इको पॉईंट आणि बाजूला असलेले महाराजांचं संग्रहालय पाहून आपण आता या बोर्डवरचे पॉईंट कव्हर करण्यासाठी जाणार आहोत, ज्यामध्ये हनुमान पॉईंट, पौर्णिमा पॉईंट, लुजा पॉईंट असे बरेच पॉईंट आहेत. पण आपण जाणार आहोत लुजा पॉईंटकडे. जाताना लागणार हे घनदाट जंगल आणि यामध्ये जाणारी ती लाल मातीची पायवाट. अशा प्रकारे मजा मस्ती करत आम्ही जाऊन पोचलो या तीन मार्गावर, जिथे बरेच बोर्ड दिलेले आहेत आणि अलग अलग वाटेवर अलग अलग पॉईंट पाहायला मिळतील. पण आपल्याला राईट साईडला दिलेल्या या बोर्डवर लुजा पॉईंटकडे जायचं आहे. मित्रांनो, काही मिनिटाचा प्रवास करत अखेर आपण या लुईसा पॉईंट येथे पोहोचलो आहोत. इथून पाहिलं तर एका बाजूला हनीमून पॉईंट, त्या साईडला इको पॉईंट आणि पूर्व दिशेला दिसणारा सुंदर सार्लेट लेक या कड्यावरून आपल्याला पाहायला मिळतो. आणि हो, समोरच दिसणारा हा इको पॉईंट आहे, जिथून आपण आधी ड्रोन फ्लाय केला होता. आणि त्या पलीकडे पाहिलं तर आपल्याला संपूर्ण Matheran चा व्ह्यू दिसतो, जे पूर्णपणे हिवाळ्यात झाडांनी झाकलेला असतो. पावसाळ्यात या पॉईंटवरून कडे ओसरून वाहणारे धबधबे दिसतात, जे दृश्य खरंच खूपच सुंदर वाटतो आणि थेट आपल्या डोळ्यासमोर जिवंत होतो. आणि हो मित्रांनो, या लुईसा पॉईंटच्या नावामागे एक वेगळी कथा आहे. या ठिकाणाला काही लोक लुजा पॉईंट असेही म्हणतात. असं सांगितले जाते की ब्रिटिश काळात लुईसा नावाच्या व्यक्तीने या पॉईंटवरून आत्महत्या केली होती, त्यावरूनच या ठिकाणाला लुईसा पॉईंट असं नाव पडलं. लुईसा पॉईंट कव्हर केल्यानंतर मित्रांनो, आम्ही जाऊन पोचलो एका सुनसान जागेकडे, जिथे घरे, मोठे मोठे विला बंद अवस्थामध्ये होते आणि तिथे एकही व्यक्ती दिसत नव्हता. आम्ही लवकरच गुगल मॅपच्या मदतीने जसं तसं बाहेर पडलो. आणि हो मित्रांनो, सनसेट होणार होता म्हणून आम्ही लवकरच घाई करत निघालो सार्लेट लेककडे, ज्या लेककडून खूपच सुंदर सनसेट तिथून आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, Matheranमध्ये एक दोन तासाची भटकंती करत अखेरी आम्ही सार्लेट लेकजवळ येऊन पोहोचलो. या लेकवरून आपण ड्रोनच्या मदतीने सनसेट पाहणार आहोत. मित्रांनो, हा लेक हिवाळ्यात जितका सुंदर दिसतो त्यापेक्षा पावसाळ्यात त्याची सुंदरता आणखी खुलून दिसते. आणि या लेकवरून कडे वाहणारे धबधबे खरंच खूपच सुंदर दृश्य निर्माण करतात. मित्रांनो, सूर्य हळूहळू मावळतोय आणि आजचा हा दिवस आपला आठवणीत कायम राहतोय. Matheranची ही भटकंती फक्त ठिकाणं पाहण्यापुरती नाही, तर निसर्गाशी पुन्हा जोडणारी होती. शांतता, हिरवळ, धुके आणि हा सनसेट मोमेंट मनात कायम राहणारे आहेत. जर तुम्हाला अशा शांत आणि सुंदर जागा आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आता येणारे व्लॉग साऊथ इंडियन रामेश्वरमचे असतील. ज्यांना व्लॉग आणि रील पाहायचे असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.